नमस्कार, मी प्रभावती भिडेकर. Manchester news मध्ये आपले स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याकडे मागणी. इचलकरंजी शहरातील गेल्या कित्येक वर्षापासून भटक्या कुत्र्यांचा जिवारी लागणारा त्रास सुरू आहे. दरवेळी कुत्र्यांच्या हल्ल्यात लहान मुले, शाळा कॉलेजला जाणारे युवक युवती, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक जीवघेण्या हल्ल्यात जखमी होत आहे, तर काहींचा बळीसुद्धा गेला आहे. त्या कारणाने या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे व भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे. सदरच्या या दोन्ही मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी इचलकरंजी शहर अध्यक्ष रवी गोंद, उपजिल्हाध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा सचिव प्रताप पाटील, शहर अध्यक्ष नितीन कटके यांच्यासह अनेक मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचा खर्च महानगरपालिकेने द्यायलाच तर पाहिजे, महानगरपालिका प्रशासनाने द्यायलाच पाहिजे. जर त्यांनी नाही दिले तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यावर आम्ही जाऊन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करू, कारण की त्याला कारणीभूत तेच आहेत, त्याला जबाबदार तेच आहेत, त्याला जबाबदार महानगरपालिका अधिकारी आहेत. त्यांच्यावर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करू. जर तिने खर्चा त्या ज्या मुलगी चावा घेतलेला आहे त्याला नुकसान भरपाई दिली पाहिजे. ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका आहे.
गेल्या 2 वर्षापासून प्रलंबित प्रश्न आहे, लोकांच्या जिवारी लागणारा प्रश्न आहे. लहान मुलांचे जीव जात आहेत भटक्या कुत्र्यांच्यामुळे, तरी देखील आरोग्य अधिकारी इथला ढिम्म आहे. आरोग्य अधिकाऱ्याला नेमकं काय करायला ठेवलं, याला काय भजी तळायला ठेवले का इथं? जर त्यांना यावरती कारवाई झाली नाही तर आरोग्य अधिकाऱ्याच्या घरापर्यंत कुत्री जातील. त्याच्या चेहऱ्यावर जे सुस्तपणा आहे ना, ते सुस्तपणा काढण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल. आणि जर त्याने यावर कारवाई केली नाही, त्याच्या निलंबनाची आम्ही कारवाई करण्याची मागणी केलेली आहे आयुक्तांच्याकडं की आरोग्य अधिकाऱ्याला पहिला निलंबित करा. ज्या पद्धतीचा कारभार तो करतो इथं बसून, त्याला पहिला इथनं हाकलून द्या. भटकी कुत्री लहान मुलांच्या अंगावर जातोय तरी देखील हा आरोग्य अधिकारी सुस्त बसलेला आहे. याची जबाबदारी आहे, याने नैतिक जबाबदारी स्वीकारून स्वतःचं निलंबन करून घ्यावं, नाहीतर कुत्री याच्या अंगावरती सोडली जाते.